बातमी आहे दुसऱ्या पवारांसंदर्भातली. मित्र पक्षाविषयी बोलताना तारतम्य बाळगा, विनाकारण मित्र पक्षावर टीका करू नका अशा कानपिचक्या अजित पवारांनी अमोल मिटकरींना दिल्यात. मिटकरींनी संघाच्या बौद्धिक कार्यक्रमावरून टीका केली होती, त्यावर अजित पवारांनी मिटकरींचं नाव न घेता कान टोचलेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी असं तिघांना एकत्र निवडणुका लढवायच्या आहेत हे लक्षात ठेवा असं अजित पवार म्हणाले.
हे आम्हाला आता कळून चुकलेलं आहे आणि आम्ही.
राष्ट्रवादी
बौद्धिक वर्ग दीक्षाभूमीवर असतो.
राष्ट्रवादीलाही निमंत्रण होतं कालच्या बौद्धिक संघाचं, मात्र का?
आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि त्या लोकशाहीवर आमचा पक्ष चालतो. लोकशाहीची आमच्या पक्षाची विचारधारा आहे. मी कालही उत्तर दिलं, ज्यांना जे वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे. हा भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये म्हणजे प्रियांबलमध्ये की धर्माचे अधिकार हे जे दिलेलं आहे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं पालन प्रत्येकजण करतं. कोणाला संघ शाखेत जावं वाटलं त्यांना संघ शाखेत जावं, कोणाला दीक्षाभूमीवर जावं वाटलं त्यांना दीक्षाभूमीवर जावं.